झालं?
Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhā.
काल 6 तारखेला मंगळवारी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले व राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त महिला धम्म मेळावा ठेवण्यात आलेला होता बौद्ध महासभेच्या वतीने. सर्व महिला जास्त प्रमाणात सर्वच उपस्थित होत्या आणि सर्वांचं स्वागत समारंभ झाला आणि तेथे माझा सत्कार करण्यात आला. चांगले प्रबोधन करणाऱ्या, सर्व समाजकार्य करणाऱ्या महिलांचे सुद्धा सत्कार करण्यात आले. आणखी असं प्रबोधन आपण आणखी कसे चांगल्यारीत्या करू शकू याच्यावर सुद्धा मार्गदर्शन करण्यात आले आणि बरंच काही विषय आणखी जेव्हा एखादं प्रबोधन किंवा चांगलं काम आपण करतो, दुसऱ्यांना सांगण्याआधी ते आपल्यात परिपूर्ण असलं पाहिजे. कारण कोणचीही चांगल्या कामाची सुरुवात पहिले स्वतःपासून करावी आणि ते स्वतःपासून जेव्हा आपण करतो ना, तेव्हा खूप चांगला असा प्रतिसाद आपल्याला मिळत असतो.